आम्ही एक अ, बाहेर न जाता घरातल्या घरात अ, म्हणजे डोहा बनवला आहे, म्हणजे डोहा असंच म्हणता येईल की.
हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या छान आणि नवीन ब्लॉगमध्ये. तर गणपती बाप्पांचं आज विसर्जन आहे आणि आम्ही ना गणपती बाप्पाचं विसर्जन आहे ना संध्याकाळीच करतोय. प्रांजलचे पप्पा शॉपला गेले होते तर ते आलेले आहे आणि माझं नैवेद्य वगैरे सगळा स्वयंपाक वगैरे तयार आहे. मोदक पण बनवले, पुरी भाजी पण बनवली आहे गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी. आणि आता आहे ना आम्ही घरातच बाप्पांना विसर्जन करणार आहे. बाप्पांचं गॅलरीमध्ये मोठा टब आहे आमच्याकडं, त्याच्यामध्येच आम्ही विसर्जन करणार आहे. कारण की आम्ही शाडू मातीचं गणपती बाप्पा बसवलेले आहे, त्याच्यामुळे आम्ही काही बाहेर घेऊन जाणार नाही आहे. बाहेर खूप सगळी गर्दी आहे, डी जेचं वातावरण म्हणजे डी जे वगैरे वाजतोय, त्यामुळे आम्ही ना घरातच विसर्जन करणार आहे. शाडू मातीचं आणल्यामुळे ना सकाळपर्यंत गणपती बाप्पा विरघळून जातात, छान अशी माती तयार होते लगेच. आणि ती माती ना आम्ही आमच्या बाहेर ग्राउंड आहे, ग्राउंडवर झाडं आहे, म्हणजे नाही का याच्यासाठी जागा सोडली आहे गार्डनसाठी, त्याच्यामध्ये मोठे मोठे झाडं आहे. तर त्या झाडांना ती माती ना आम्ही दोन दिवसांनी सुकून वगैरे टाकून देऊ मग तिथं नाही का मातीला झाडांच्या साईड साईडनी. म्हणजे कसं पी ओ पीचा गणपती आणला आम्ही एक वेळा एक दोन वेळा आणलेला, पण त्याचं विसर्जन वगैरे काही चांगल्या पद्धतीने होत नाही. त्यामुळे ना आम्ही आता शाडू मातीचाच गणपती आणतो आणि घरामध्येच विसर्जन करतो. घरामध्ये विसर्जन केलं तर कसं गणपती बाप्पांना म्हणजे छान वाटतं, आपल्या मनामध्ये पण एक चुरचुरी राहत नाही, पूर्णपणे विरघळला जातो. आम्ही गावाकडे विहिरीमध्ये विसर्जन करायचो तर तेव्हा खूप मजा यायची, सगळेजण फुगडी वगैरे खेळायचो. लहानपणी बालपणीचे गणपती बाप्पांचे विसर्जन किंवा आगमन असेल ते खूप धुमधडाक्यात व्हा होत व्हायचं गावाकडे. पण आता कसं शहरामध्ये आलो, छोटं कुटुंब, घरातले घरात करायचं, जास्त काय म्हणजे गाजावाजा नसतो. त्यामुळे ना मग आता आम्ही बाहेर आहे ना फुल फुलं वगैरे टाकून टबामध्ये फुल वगैरे टाकून आहे ना बाप्पांना विसर्जन करणार आहे. तर आता ती तयारी करते. टब भरून ठेवलं आहे प्रांजलच्या पप्पांनी बाहेर, तुम्हाला दाखवते. आणि त्याच्यानंतर आहे ना फुलं टाकायची त्याच्यामध्ये आणि साईड साईडनी ना फुलांची रांगोळी, नाही तर मग पांढरी रांगोळी थोडीशी काढणार आहे आणि मग त्याच्यामध्ये फुलं टाकून बाप्पांना विसर्जन करणार आहे. अजून अजून आमची आरती वगैरे काही झालेली नाही आहे, आरती करायची आहे. आंटींना आंटी अंकल दोघं पण येत आहे वरतून, त्यामुळे आम्ही थोडं साम थांबलो आहे. म्हटलं सगळेजण आले तर विसर्जन करूया बाप्पांना. तर चला तोपर्यंत आहे ना मी तयारी वगैरे करून घेते. तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा. नवीन असेल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
बघा हा आमचा ना खूप जुना टब आहे. आम्ही याच्यामध्येच आहे ना चार चार ते पाच वर्षापासून आहे ना गणपती बाप्पांचं विसर्जन करतो. तर हा टब आता मी ना काढून घेतला, याच्यामध्ये ना सामान वगैरे भरलेलं होतं. तर मग हा टब मी मोकळा केला, स्वच्छ धुवून काढला आणि याच्यामध्ये ना पाणी भरून ठेवलेलं आहे, अर्धाच भरलेला आहे आणि हा इथं ठेवलेला आहे गॅलरीमध्ये. तर याच्या साईडने ना थोडे थोडे फुलं टाकायचे आणि टबमध्ये पण फुलं टाकायचे. तर चला आता फुलं वगैरे काढून घेऊ इथे. तर बघा ना इथं मी ना तळणीचे मोदक बनवलेले आहे. आज जास्त म्हणजे उकडीचे वगैरे काही मोदक बनवले नाही, मध्ये बनवले होते एक वेळा. त्याच्यानंतर मी बनवलेली आहे इथं भाजी बनवली, बटाट्याची भाजी बनवली आहे. जशी आपण लग्नामध्ये खातो ना तशी भाजी आमच्या घरी खूप आवडते, त्यामुळे ना मसाला बा मस्त अशी बटाट्याची भाजी बनवली. त्याच्यासोबत गणपती बाप्पांना पुरी पुरी आणि भाजीचा नैवेद्य दाखवणार आहे आणि त्याच्यासोबत मोदक तर आहेच, गणपती बाप्पांचे आवडीचे मोदक लागतातच रोज. त्याच्यानंतर आहे ना थोडासा भात लावला होता मी. त्याच्यानंतर मग इथं गणपती बाप्पांपुढे ना थोडीशी फुलं वगैरे यांची थोडी सजावट मग केली होती आणि होलसेलमधून फुलं आणलेली, त्याच्यामुळे फुलं भरपूर होते आज घरामध्ये. आणि गणपती बाप्पांना आज म्हणजे असं नाही का नाराज होताना बघत होते एकदमच, काय माहिती कसं असतं माहिती आहे का, आपण ज्या दिवशी गणपती बाप्पा बसवतो त्या दिवशी असा हसरा चेहरा वाटतो आणि ज्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन असतं त्या दिवशी थोडासा चेहरा असा उतरलेला वाटतो किंवा नाराजी वाटते ॲटोमॅटिक, असं मला वाटत होतं. तुम्हाला वाटतं की नाही तुम्ही सांगा कमेंटमध्ये. तर चला आता मी आहे ना फुलांच्या थोडेसे पाकळ्या वगैरे करून घेतलेले आहे. तर प्रांजलचे पप्पा आहे ना थोडीशी मला हेल्प करत होते. तर त्यांनी फुलांच्या पाकळ्या वगैरे आणल्या होत्या आणि त्या आहे ना साईड साईडनी ना आता टाकून घ्यायचे आहेत. हे फुलांच्या पाकळ्या ज्या आहे त्या मिक्स केलेल्या आहे, म्हणजे मिक्स फुलांच्या आहे. गणपती बाप्पांजवळ आहे ना सकाळी प्लेटमध्ये ना फुलं ठेवलेले होते, तर मग तेच फुलं घेतलेले. अजून बरेचसे ना फुलं आहे ना आम्ही ठेवलेले आहे, म्हणजे आठ ते दहा दिवस फुलं राहतात. तर ताजे ताजे फुलं आहे ना फुलांच्या मार्केटमधून आणलेले होते. तर आता बाकीचे फुलं आहे ना मी ठेवून दिले फ्रीजमध्ये. तर बघा इथं साईड साईडने ना असं टाकून घेते. जास्त गॅलरीमध्ये जागा नाही आहे ना, त्यामुळे मोठी अशी रांगोळी वगैरे काही काढता येत नाही. जे पण आहे ते थोडं थोडं छोटं छोटंच करते. खरं तर मी यांना प्रांजलच्या पप्पांना बोलली होती बाहेर आहे ना जागा होती ग्राउंडवरती, तिथं घेऊन चला म्हटलं, पण ते बोलले नको, तिथं कोणी करत नाही आहे ना, आपणच करायचं, परत आपण परमिशन वगैरे काय काढली नाही आहे. म्हटलं गणपती बाप्पा विसर्जनासाठी कशाला परमिशन वगैरे पाहिजे, आपला छोटा हा टब तिथं खाली ठेवायचा आणि त्याच्यामध्ये जाऊन विसर्जन करूया, म्हणजे तिथं झाडांना पाणी वगैरे टाकायला जवळ पडेल. पण ते बोलले नको, ठीक आहे आपण घरातच करूया. तर बघा असं काही आम्ही डेकोरेशन थोडंसं छोटंसंच करतोय, जास्त काही नाही करत आहे, कारण की जागेमुळे थोडा प्रॉब्लेम येतो ना जागेचा. तर अशा पद्धतीने ना टबच्या साईडला आहे ना असे फुलं टाकून घेतलेत आणि साईडने थोडेसे ना पिंक कलरचे पण फुलं ठेवले होते आणि त्याच्या पाण्यामध्ये ना थोडेसे फुलं टाकले होते, चांगलं वाटतं ना थोडंसं म्हणून. तर पाणी वगैरे पण आहे ना फुल भरून नाही घेतलेलं, थोडंसंच घेतलं, कारण की हे पाणी परत झाडांना टाकायचं आहे ना.
गॅलरी जास्त मोठी नसल्यामुळे ना डेकोरेशन म्हणजे इथं गॅलरीमध्ये जास्त काही करता आलं नाही आहे, पण थोडंसंच फुलांचं केलेलं आहे. तर ओ बोला दोन शब्द.
काय बोलावं, आज आहे त्यांना बाप्पाचा निरोप देण्याचा वेळ आणि आम्ही आज जे काय दहा दिवस बाप्पांची सेवा केली असन आणि ती सेवा काही म्हणजे पूर्ण झाली, अडथळा असन तर झाले असन तर क्षमा असावी बाप्पांची आणि
सेवेमध्ये काही अडथळा आला असेल, काही चुकून झालं असेल आमच्याकडून तर आम्हाला क्षमा करावी. असंच आमच्या सोबत असावं.
सोबत असावेत बाप्पा. <coughs> निरो हे असं आम्ही एक बाहेर न जाता घरातल्या घरात म्हणजे डोहा बनवला आहे, म्हणजे डोहा असंच म्हणता येईल की असा आहे.
टपामध्ये विसर्जन
टपामध्ये आमच्या साडूमातेचा गणपती आहे, त्यामुळं आम्ही घरच्या घरीच आणि आणल्यापासून म्हणजे प्र पहिल्या वेळेस आम्ही आणला होता गणपती तर लॉकडाऊनच्या आधी, त्यावेळेस फक्त काय आणला आणि त्यांनी फक्त डुबून असं बाजूला ठेवला. आणि त्यातल्या त्यात आम्हाला गावाकडची सवय आहे की गणपतीचं पूर्णपणे विसर्जन व्हायला पाहिजे, म्हणजे पूर्णपणे विरघळून जायला पाहिजे, त्याच विसर्जनाला असं एक महत्त्व म्हणतात. त्यामुळं आम्ही काय प्रत्येक वर्षी पहिल्या वेळेस फक्त पी ओ पीचा आणला होता, त्यानंतर शाडू मातीचे गणपती निघले तर तेव्हापासून आम्ही शाडू मातीचाच गणपती आणतो आणि घरीच विसर्जन करतो. असा हा आमचा एक टप आहे, त्याने आजपर्यंत <laughs> जोपर्यंत आम्ही गणपती आणले आजपर्यंत त्यांनी टपाचं म्हणजे डोहाचं आमचं साथ दिली आणि आजही यातच विसर्जन होणार आहे.
त्याच्यात
<laughs>
तर आज खूप दिवसानंतर यांनी मनमोकळेपणाने बोललेले, खूप छान वाटलं. तर चला आपण आता आरती करून घेऊया.
इथं पीक ना काढला काय नु गणपतीच्या माथ्यावर पीक ना काढला काय?
गणपतीच्या तोंड माथ्यावर प्रांजलनं पी काढलंय.
कधी? हा? कसा कधी काढला ग?
कधी काढलं ग? हळूहळू खाली बघ.
कोणी काढला? तू काढला का?
प्रांजल, दुसरं कोण काढणार?
कसं काढला? कधी काढला?
इतक्यावर गेली कशी काय पण ती?
खाली ठेवलं तवाच काढलेला असं नाही तर.
नाही नाही, हे कारण मी कधी दिसते माहिती का?
हं? हं.
इथं खुर्ची बिर्ची आणून काहीतरी करून मग तू लिहिलेलं दिसतं. कधी काय काढला? हा हा.
इथं आम्ही ना आरती करत होतो. वरतून आहे ना अंकल पण आले होते आणि आंटी पण आल्या होत्या. मग आम्ही छान अशी गणपती बाप्पांची आरती करून घेतली आणि गणपती बाप्पांना परत विनंती करते की पुढच्या वर्षी लवकर लवकर या आणि अशाच आनंदाने परत स्वागत करू.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मोरया.
मोरया, मोरया,
एक लाडू फुटला,
गणपती बाप्पा उठला,
अर्धा लाडू चंद्रावर.
गणपती बाप्पा उरावर.
आता आहे ना गणपती बाप्पांना आम्ही ना बाहेर घेऊन आलो होतो गॅलरीमध्ये आणि प्रांजल बघा कशी दृष्ट वगैरे काढत होती, परत बाप्पांना पप्पी वगैरे देत होती. तर लहान मुलं, आम्ही पण लहान होतो ना, असंच करायचो. आणि प्रांजलला पण खूप हौस होती गणपती बाप्पा गणपती बाप्पा. मागच्या वर्षी आम्ही बसवला नव्हता, माझी सासू वारली होती, चुलत सासूबाई, त्यामुळे ना तेरा दिवस झाले नव्हते. मग आम्ही मंडळामध्ये पैसे देऊन टाकले होते, म्हटलं असं नाही का खंड पडू नये म्हणून. मग अशा पद्धतीने आम्ही ना गणपती बाप्पांचं स्वागत पण केलं आणि आज विसर्जन पण छान पद्धतीने होत आहे. तर चला आता ना परत आम्ही एकदा आरती करून घेत आहे. आता ना इथं सगळ्यांनी असं आरती वगैरे केली आहे गणपती बाप्पांची छान अशी.
तर तुम्हाला कसा वाटला आमचा हा घरगुती गणपती विसर्जनचा प्लॅन? कारण की आम्हाला तर वाटतंय की आम्ही छान नियोजन केलं किंवा छान अशी आयडिया केली आहे की घ घरगुती गणेश विसर्जन चांगलं असतं. गर्दीमध्ये जाणं, गणपती बाप्पांना म्हणजे नाही का कुठं पण आपण विसर्जन करतो तिथं पाण्यामध्ये बुडून फक्त वरती ठेवतात. कुठं चौपाटीला तुम्ही बघितलं असेल, आता बघतातच, म्हणजे गणपती बाप्पांचं प्रॉपर असं विस विसर्जन होतच नाही. आणि त्यामुळे ना आम्ही शाडू मातीचा गणपती आणतोय. कारण छोटा गणपती बसवला तरी चालतं, मोठा तुम्हाला जर जमत नसेल तर छोटा गणपती बसा आणि छोट्या गणपतीचं घरातच विसर्जन करा, जेणेकरून आपण जे दहा दिवस पूजा वगैरे करतो तर ती आपल्याला त्याचा लाभ मिळेल. त्याच्यानंतर आहे ना आम्ही जो टब घेतला होता ना तर तो आमचा टब आहे ना छोटा पडला होता. मग आंटीकडे ना मोठा टब होता, मग आम्ही त्या मोठ्या टबमध्ये परत विसर्जन करायचं ठरवलं. कारण की आमचं आहे ना जे पेढा होतं ना गणपती बाप्पांचं, तो ह्या वर्षी ना थोडा गणपती बाप्पा आमचे मोठे घेतले होते आम्ही, असं आम्हाला आत्ता आत्ता कळतंय आम्ही टब बघितल्यानंतर. कारण की आम्ही ज्या टबामध्ये विसर्जन करत होतो गणपती बाप्पांचं तो छोटा झाला.
या सगळेजण मस्त जेवण करायला. आम्ही बसलो आता जेवण करायला. प्रांजल मांडी घाल ना बाळा व्यवस्थित.
हा.
इकडे बसले प्रांजलचे पप्पा. प्रांजलच्या पप्पांना लागली भूक.
आणि ना आमचे बिचारे गणपती बाप्पा एवढे ल- एवढे लवकर लवकर सण येतात ना, डायरेक्ट माहीतच नसतं की केवढे केवढे ल किती लवकर जातात वेळ.
दहा दिवस कसे गेले कळालेच नाही असं तिचं म्हणणं आहे, पण काय बोलता येईना व्यवस्थित, हा ना.
हम्म.
<laughs> तर चला आता आम्ही जेवण करतो.
एवढे असे वर्ष झाले ना, म्हणजे वर्ष कळलंच नाही किती किती वर्ष झाले.
मस्त पुरी भाजी, चपाती भाजी पण आहे. पुऱ्या नव्हत्या बनवल्या जास्त, प्रांजलच्या पप्पांना नाही खायचे तेलकट तेलकट, मग चपातीच बनवली.
हम्म, तेलकट काय दिलं?
आता पप्पांना दे ना प्रसाद आहे, गणपती बाप्पांना ठेवले होते मी चार पुऱ्या, कडक वातड झाल्या आता त्या. तर चला आता आम्ही जेवण करतो.
हम्म.
जोपर्यंत बाप्पा चौरंगावर बसलेले होते तोपर्यंत घरामध्ये एकदम उत्साहाचं वातावरण होतं. त्यानंतर आहे ना एकदम असं खाली खाली वाटायला लागलं. त्याच्यानंतर आहे ना आम्ही ना जे दुर्वा वगैरे असतात दहा दिवस फुलहार जे आपण गणपती बाप्पांना चढवायचो ना, तर ते ना आम्ही एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवलं होतं. त्याच्यानंतर ना आता आम्ही ना ते पाण्यामध्ये विसर्जन करायला चाललेलो आहे घेऊन. जेवण वगैरे झालं होतं, म्हटलं चला थोडं बाहेर पण बघून येऊ. मोठे मोठे मंडळाचे गणपती असतात, त्यांची मिरवणूक वगैरे असते, ढोल ताशे वाजतात. तर बारा वाजेपर्यंत टायमिंग असतो, तर म्हटलं चला आपण बघून येऊ थोडंसं नाही का. तर मग जेवण करून घेतलं आणि जे सामान होतं आमचं गणपती बाप्पांचं ते पण पाण्यामध्ये नाही तर मग कुंड्या वगैरे जागी जागी ठेवलेले असतात, त्याच्यामध्ये टाकून येऊ. म्हणजे ना परत कुठं टाकायचा प्रश्न पडतो ना, कचऱ्यामध्ये तर नाही टाकू शकत. आज आहे ना जिथं गणपती बाप्पा बुडवतात ना तिथं मोठ्या मोठ्या कुंड्या ठेवलेल्या असतात, त्याच्यामध्ये आपण हे टाकू शकतो. तर छान असे गणपती पुढे ना डी जे वगैरे चालू होते, मिरवणूक वगैरे. तर प्रांजलचे पप्पा एकदम असं नाही का डी जे वगैरे चालू असल्यावर नाही का आपल्याला एकदम डान्स करावा वाटतं, तसं करायला लागले होते. त्याच्यानंतर आम्ही पुढे आलो आणि गणपती बाप्पा जिथं विसर्जन करतात ना, आमच्या इथं आहे ना महादेवाचं मंदिर आहे, त्या मंदिरापुढे ना म्हणजे नदी तिथं नदीजवळ आहे ना हे डोहं बनवलेलं, म्हणजे नदीजवळ आहे ना डोहं बनवतात आणि त्याच्यातच गणपती बाप्पा बुडवतात, वरती काढतात आणि गणपती बाप्पा आहे ना साईडला ठेवतात, जे पी ओ पीचे गणपती असतात ते. त्याच्यानंतर इथं एवढं मोठा ट्रक आलेला होता आणि त्या ट्रकमध्ये ना गणपती बाप्पा घेऊन चालले होते. जे दोन चार वेळा पाच वेळा पाण्यातून काढून वरती ठेवतात ना ते गणपती ना परत नगरपालिकेचे जे असतात ना ते घेऊन जातात. तर विकतात की काय करतात त्याचं एवढं माहिती नाही आहे. तर बघा इथं बऱ्यापैकी ना यात्रा वगैरे झालेली होती, पण आहे ना गर्दी वगैरे कमी झाली होती, कारण की आता साडे अकरा वाजले होते. प्रांजलचं चालू होतं इथं खेळ वगैरे असेल तर मला खेळायचं आहे, पण जास्त काही नव्हतं तिथं. तर त्याच्यामुळे ना आम्ही थोडं पुढं गेलो आणि म्हटलं चल प्रांजल परत आपण दुसरीकडे जाऊया. मग आम्ही ना दुसरीकडे गेलो परत, दुसरीकडे पण आहे ना छान छान अशी गणपती बाप्पांची मिरवणूक वगैरे चालू होती. मग तिथं पण छान असे गणपती बाप्पांचं परत दर्शन वगैरे घेतलं, छान असं मिरवणूक वगैरे बघितली. प्रांजल खूप हट्ट करत होती, मम्मी मला खेळायचे, मम्मी मला खेळायचे, पण तिथं काही नव्हतं खेळण्यासारखं. त्याच्यानंतर आहे ना आम्ही पुढे गेलो, मग तिथं छान अशी मिरवणूक परत चालू होती. मस्त बघा एकदम छान असं डेकोरेशन वगैरे, गणपती बाप्पा, डी जेचं वातावरण, खूप डी जे वगैरे वाजत होता. तर भारी वाटत होतं मिरवणूक वगैरे बघायला, कारण की बारा वाजेच्या बारा वाजेपर्यंतच परमिशन वगैरे होती आणि जेवढे रोड होता ना तेवढा पूर्णपणे पॅक झालेला होता, पुढं वगैरे जाता येणार नाही म्हणून आम्ही एका इथं साईडला गाडी वगैरे लावून गणपती बाप्पा मस्त बघणार आहेत कसं डेकोरेशन वगैरे. परत छान छान अशा मूर्ती, छान छान असे नाचतात न नाचणं वगैरे बघणं, ढोल ताशे वाजतात ते बघण्यासाठी आम्ही खास करून आलेलो होतो. तर त्याच्यानंतर आहे ना म्हटलं तिथलं थोडे थोडे गणपती बघितले आणि आता म्हटलं चला घरी पण जाऊयात. तर बघा इथं पुढं थोडंसं गेलो आणि त्याच्यानंतर आम्ही परत आहे ना थांबलो. परत आहे ना इथं छान अशी मिरवणूक वगैरे चालू होती, रस्ता पूर्णपणे जाम होता. मग आहे ना म्हटलं चला आता खूपच उशीर होतोय, जाऊया आता घरी. प्रांजल पण सकाळपासून दमली होती, झोपली वगैरे नव्हती. मग आम्ही निघालो होतो आता घरी, म्हटलं जाऊया. बारा वाजायला काहीतरी दहा मिनटंच बाकी होते. मग आता आम्ही निघालो आहे घरी. कसं वाटलं तुम्हाला आमचं आजचं गणपती बाप्पांचं विसर्जन आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असेल व्हिडिओला तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर आता आम्ही घरी आलेलो आहे. तर चला सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय, काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा, खात राहा आणि उद्याचा व्हिडिओ नवीन बघत राहा. तर चला बाय बाय. खूप सगळा प्रेम, खूप सगळा सपोर्ट तुम्ही करत आहेत, असाच सपोर्ट तुम्ही मला कायम करत राहा अशी मी अपेक्षा करते.
तर बाय, गुड नाईट.